अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघा, आपण काय करत असतो, आपल्यावर खूप काही कर्ज असतं ना, ते कर्ज मिटवण्यासाठी खूप काही प्रयत्न कर करत असतो आणि हे प्रयत्न करता करता आपण एक कर्ज आपल्याला मिटवायचं असलं ना तर आपण दुसरं घेतो आणि त्याला मिटवतो, परंतु ते दुसरं फेडण्यासाठी खूप गळ्याशी आलं की तिसरं घेतो आणि त्याला फेडतो आणि त्या तिसऱ्याला फेडताना पण नाकी नऊ येतात. असं करत करत आपल्यावर कर्ज होत राहतं, परंतु ते कर्ज नील होण्याचं नाव घेत नाही, म्हणजे मिटण्याचं नाव घेत नाही. पूर्णपणे आपल्यावर कर्ज जे असतं ना ते काही संपत नाही, वाढतच असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्यावर मी खूप असा प्रभावी तोडगा सांगणार आहे, उपाय सांगणार आहे. तो केल्याने आपल्यावरचं कर्ज हळूहळू कुठल्या ना कुठल्या स्वरूपात नील होत असतं. तर हा उपाय अगदी सोपा आहे आणि करायला खूप काही जास्त वस्तू लागत नाही. तर कोणता आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी कर्ज असतं ना हे म्हणजे याला ऋण म्हणतात, ऋण होत राहतं. कोणी कोणी गावाकडचे लोक ऋण झालंय आमच्यावर असं म्हणतात ना, तसंच काहीतरी. तर हे ना दलदलीप्रमाणे असतं, माणूस याच्यामध्ये फसतच राहतो परंतु वरती येत नाही. आणि आपण ज्या ज्या वेळेस सुटायचा प्रयत्न करतो ना त्या त्यावेळेस अधिक अधिक खोलवर आपण फसत फसत असतो. तर बघा, आपल्याला काय करायचंय, आता आपण हे ऋण फेडू शकत नाही. बऱ्याचदा काय होतं, आपण कर्ज घेतलेलं आपल्या मुलांना सुद्धा फेडावं लागतं आणि हे जे आहे ना ही क्रिया ही सतत अशीच चालू राहते. तर याच्यातून मिटण्यासाठी काही ना काही उपाय आपल्याला करावाच लागतो आणि या कर्जामुळे पिढ्यानपिढ्या हे कर्ज परत परत ते चक्र फिरतच असतं. तर मी जो तोडगा सांगत आहे तो तुम्हाला करायचा आहे. याच्यासाठी जास्त काही लागणार नाही. पहिले आपल्याला काय करायचं आहे, आता लाल गुलाबाची जी कळी असते ना ती पूर्णपणे उमललेली पाहिजे. म्हणजे लाल गुलाबाचं फूल बऱ्याचदा अर्धवट उमललेलं असतं, तसं न करता ते पूर्णपणे फुललेलं असतं. मधले जे बीज असतात ते दिसतात बघा आपल्याला, असं पूर्ण उमललेलं असतं. असे पाच तुम्हाला गुलाबाचे फुलं घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दीड मीटर पांढरे कापड घ्यायचे आहे. आता हे दीड मीटर पांढरे कापड घ्यायचे आणि आपण असं उभा होऊन आपल्या समोर आपल्याला अंथरायचं आहे. अंथरल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, गायत्री मातेचा मंत्र जो आहे, गायत्री मंत्र तो तुम्हाला म्हणायचा आहे आणि ते पाच फुलं पांढऱ्या कपड्यामध्ये बांधायची आहेत. आता पांढऱ्या कपडा आपल्या वस्त्र जे आहे ते समोर ठेवलं, त्याच्यामध्ये ते फुलं ठेव आपण घेतले आणि ठेवताना गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. असं म्हणत म्हणत ते फुलं घेत घेत त्या कापडामध्ये ठेवायचे आहेत आणि गुंडाळायचे आहेत. बघा, त्या कापडामध्ये असे गुंडाळून व्यवस्थित बांधून घ्यायचे आहेत. बांधल्यानंतर स्वतः जाऊन ती बांधलेली फुलं गंगा आणि जमुना या दोन्हींपैकी कोणत्या तरी नदीमध्ये विसर्जित करायची आहे.
आता बघा, ज्यावेळेस आपण हे विसर्जित करत असतो ना तर मनामध्ये साकडं घालायचं आहे की माझ्यावरचं कर्ज नील होऊ दे. जे काही असेल तुम्हाला जे बोलायचं आहे कर्ज मिटवण्यासाठी ते तुम्ही बोला. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की ज्यावेळेस आता आपण हे सगळी प्रक्रिया केली आहे त्यावेळेस गंगा माताला वंदन करायचं आहे प्रार्थना करून आणि आपल्या घरी यायचं आहे. बघा, देवाची इच्छा असली ना तर हा तोडगा लगेच काम करतो, नाहीतर हळूहळू काम करतो, परंतु अतिशय मनातून हा तोडगा तुम्हाला करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, करताना का करताय, कशाला करताय हे कोणालाच बोलायचं नाहीये. तुम्ही सक्सेस झाला, तुम्हाला सगळं यश आलं की मग सांगायला हरकत नाही, परंतु करताना कोणाला बोलू नका. बस एवढंच करायचं आहे. अतिशय साधा सरळ सोपा उपाय आहे, कोणीही करू शकतं, कोणीही करू शकतं. आम्ही करू शकतो का, केव्हा करायचं आहे, टाईम टेबल काहीच नाही, तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे करू शकता. छोटासा आहे, साधा आहे, सिंपल आहे, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आणि जे काम आपण करतो ना ते विश्वासाने करायचं आहे. शंभर टक्के विश्वासाने ज्यावेळेस आपण काम करतो ना ते हंड्रेड पर्सेंट व्यवस्थितच होतं. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.